खेकडे आम्ही स्वच्छ असे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. दोन कांदे, एक वाटी खोबरं, चुलीत भरणीसाठी एक तमालपत्र असं काढूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blogs thirteen ninety four. आणि आज आमच्याकडे भरपूर असे समुद्री खेकडे आणलेले आहेत आणि हे बघा, आणि आज मी तुम्हाला खेकड्यांचा असा झणझणीत रस्सा बनवून दाखवणार आहे. बघा, त्याच्यासाठी साहित्य दाखवते. वाटणासाठी मी एक वाटी सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, अशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, ओली कोथिंबीर, दोन कांदे घेतलेले आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, वाटणासाठी घेतलेला आहे. आणि खडे मसाले घेतलेले आहेत, जावित्री घेतलेली आहे अशी थोडीशी, मसाला वेलची एक घेतलेली आहे, जायफळाचा एक तुकडा घेतलेला आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, हे स्टार फूल घेतलेला आहे एक, आणि सहा लवंग घेतलेली आहे आणि एक चमचा तीळ घेतलेले आहे. आणि फोडणीसाठी आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा, आमसुला घेतलेले आहेत सहा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ओली कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, आणि मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट घेतलेला आहे, त्याच्यातलं एक चमचा टाकणार, धणे पावडर अर्धा चमचा टाकणार, हळद अर्धा चमचा टाकणार आणि घरगुती गरम मसाला एक चमचा टाकणार आणि हा फक्त गरम मसाला तो अर्धा चमचा टाकणार आणि तेल. खेकडे आम्ही स्वच्छ असे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत आणि आता ते आम्ही साफ करूया. हे त्याचे छोटे देंगे असतात ना, ते पहिल्यांदा काढूया आणि ते एका बॉलमध्ये टाकूया आणि हे मोठे डेंगे असतात ते पण काढूया आणि ते असे पाण्यात टाकूया. आणि बघा असे साफ करायचे, त्याच्यात ही सगळी घाण वगैरे असते ती अशी काढून टाकायची. हे आता पाण्यात टाकूया आम्ही. आणि अशी कपची असते ना, त्याच्यात ही बघा लाग असते म्हणून ती अशी काढून टाकायची. हा डेंगा घ्यायचा असा आणि ही लाग अशी काढायची, ही पिवळ्या कलरची असते तीच काढायची, बाकीचं टाकून द्यायचं. आम्ही त्याला लाग म्हणतो, थोडे त्याला गोड पण म्हणतात. हे बघा अशी ह्याची काढून घेतलेली आहे आणि बाकीची आम्ही बाहेर टाकायची.
आता अशा प्रकारे बघा दुसरा दुसरा खेकडा घ्यायचा, त्याचे पण छोटे छोटे डेंगे असतात ते का-, ते काढायचे, असे एका बॉलमध्ये टाकायचे. अशा प्रकारे सर्व खेकडे आम्ही साफ करून घेऊया. डेंगे मोठे असतात ना ते असे बाजूने जरा असे कापायचे, नंतर त्याच्यात रस्सा व्यवस्थित जायला पाहिजे. ह्या पुढच्या टोकाला आणि ह्या टोकाला असे कापून घ्यायचे, बघा असे कापायचे आणि ह्या बाजूने असे कापायचे. मग ते रश्श्यात घातले का त्याच्यात आतमध्ये असा रस्सा व्यवस्थित जाणार आणि ते खायला अजून छान लागणार. अशा प्रकारे आम्ही सगळे डेंगे असे कट करून घेऊया. खेकडे आमचे व्यवस्थित साफ करून झालेले आहेत, ते आता आम्ही झाकून ठेवूया. आणि आता हे दोन कांदे आम्ही असे चुलीत घालूया आणि खोबऱ्याची वाटी आहे ती पण अशी चुलीत घालूया. आणि वर चुलीवर असा एक तवा ठेवूया आणि लसूण आहे ती अशी तव्यावर भाजून घेऊया आणि त्याच्यात एक इंच आलं घालूया आणि ते पण असं भाजून घेऊया. तेल वगैरे टाकायचं नाही, फक्त असं भाजून घ्यायचं. दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं असं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आणि आता त्याच्यात आम्ही हे खडे मसाले घालूया. सहा लवंग घालूया, एक स्टार फूल घालूया, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालूया, जावित्री घालूया, एक मसाला वेलची, हे जायफळाचा एक तुकडा आणि एक चमचा तीळ घालूया. आणि ते असे ड्राय रोस्ट करून घेऊया सर्व मसाले, खडे मसाले. सर्व खडे मसाले असे ड्राय रोस्ट झालेले आहे, ते आता आम्ही काढून घेऊया. आणि खोबऱ्याची वाटी पण आमची आता घातलेली आहे चुलीत, ती बघूया. ती पण आमची व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे, ती पण बघा काढून घेऊया. कांदे अजून पाच मिनिटं व्हायचे आहेत. चुलीत कांदे पण आमचे असे खरपूस भाजलेले आहे, ते आम्ही काढून घेऊया, ते असे सोलून घेऊया. हे छोटे डेंगे घेतले होते ना, त्यांचा आम्ही रस काढूया असे पाट्यावर वंट्यावर वाटून.
वाटून झालेले आहेत हे छोटे डेंगे. आता ते आम्ही काढून घेऊया एका बॉलमध्ये आणि थोडं पाणी घालून असं धुवून घेऊया. आणि हे पाणी पण असं बॉलमध्येच काढून घेऊया. काही व्यवस्थित असं हाताने ढवळूया आणि ते गाळून घेऊया पाणी. हा डेंग्यांचा रस असतो तो असा गाळून घेऊया. अजून थोडं पाणी टाकूया त्याच्यात आणि असा गाळून घेऊया गाळणीने. आणि हा चोथा असतो तो असा फेकून देऊया. दोन कांदे, एक वाटी खोबरं चुलीत भाजून घेतलेलं आणि हे सगळे खडे मसाले, लसूण आणि आलं आणि ही ओली कोथिंबीर सगळं आम्ही पाट्यावर वरवंट्यावर असं वाटून घेऊया. ही वाटी पण अशी खोबऱ्याची अशी ठेचून घ्यायची. वाटण आमचं वाटून रेडी झालेलं आहे. आता ते आम्ही काढून घेऊया. थोडं त्याच्यावर पाणी घालूया, ते पण काढून घेऊया. चुलीवर मातीची एक मडकी ठेवली आहे आणि ती जरा गरम झाली की त्याच्यात आम्ही आता तेल ओतूया. तेल अंदाजे दोन चमचे ओतूया. चुलीची फ्लेम अशी मिडियम ठेवूया. हे बघा, तमालपत्राचं झाड आहे, त्याचं एक तमालपत्र असं काढूया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही हे तमालपत्र घालूया आणि एक चमचा आल्या लसणाची पेस्ट घालूया. दोन मिनिटं असं परतून घेऊया. त्याच्यात आता मसाले घालूया. अर्धा चमचा धणेपूड घालूया, पाव चमचा हळद घालूया, गरम मसाला अर्धा चमचा घालूया आणि घरगुती मसाला एक चमचा घालूया आणि लाल तिखट दोन चमचे घालूया. पाच मिनिटं असं परतून घेऊया. पाच मिनिटं मसाले परतून झालेले आहेत आणि त्याच्यात आम्ही हे खेकड्यांची पेंदे आणि डेंगे टाकूया.
ही वाटीत काढून ठेवलेली लाख ती पण टाकूया. चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यात हे वाटण घालूया. वाटणाच्या ताटाला थोडं पाणी घालूया आणि आपल्याला पाहिजे तेवढा पातळ रसा, जाड रसा पाहिजे तसा ठेवायचा. आणि अजून थोडं पाणी घालूया गरम आणि झाकून ठेवूया पंधरा मिनिट. पंधरा मिनिटं झालेली आहे, व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे बघा. आणि आता त्याच्यात आम्ही ही चार पाच अशी कोकम घालूया आणि त्याच्यात हे छोट्या डेंग्यांचं पाणी होतं ते पण घालूया आणि पुन्हा दहा मिनिटांसाठी असं उकळत ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहे आणि रश्श्याला आमच्या व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे आणि झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे बघा. त्याच्यात आम्ही अशी कोथिंबीर, ओली कोथिंबीर घालूया आणि उतरून घेऊया. खेकडा मसाला रेडी झालेला आहे आणि त्याच्यावर अशी आम्ही कोथिंबीर घालूया. बघा मी खेकडा मसाला रस्सा बनवलेला आहे आणि एकदम कलर पण छान आलेला आहे हा बघा, आणि एकदम असं झणझणीत केलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला ते भाताबरोबर जेवून दाखवते. हे बघा लिंबू घेतलेला आहे, ते वर असं पिळायचं आणि त्याच्यात थोडा कांदा टाकायचा आणि असं जेवायचं. एकदमच छान झालेला आहे. आणि आता पेंदा आहे तो मी तुम्हाला चावून खाऊन दाखवते. एकदमच छान लागतो पेंदा पण. आता डेंगा आहे ना तो असा चावून खायचा.
असं तो चावून मोडायचा आणि असं चोखून खायचा. आणि बाजूने कट करून ठेवलेला ना, म्हणून त्याच्यात ही व्यवस्थित अशी ग्रेव्ही गेलेली आहे रस्सा, आणि असा तो चोखून खायचा. आणि आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी पुन्हा घेऊन येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.